नमस्कार, आज आपण आलेलो आहे संत गणेशनाथ महाराज भक्तनिवास बघायला. आता एक 27 तारखेला 27 जानेवारीला गजानन महाराजांचं मोठं पारायण होणार आहे आणि ते पारायण 65 एकरमध्ये होणार आहे. जवळजवळ 11,000च्या पेक्षाही जास्त लोक ह्या पारायणाला बसणार आहेत. महापारायण होणार आहे आणि हे महापारायण संपूर्ण 65 एकरमध्ये होणार आहे. तर ह्या 65 एकरच्या जवळ कुठले भक्तनिवास आहेत ते बघण्यासाठी मी इकडे आले, तेव्हा मला हे दिसलं गजानन भक्तनिवास. तर आपण हे आज बघणार आहोत आधी. म्हणजे जर तुम्ही कोणी पारायणाला बसणार असाल तर तुम्हाला हे भक्तनिवास अगदी जवळ पडेल. 65 एकर परिसरामध्ये बरेचसे कार्यक्रमही होतात आणि कार्तिकी वारी आणि आषाढी वारीला बरेचसे वारकरी 65 एकरमध्येच उतरत असतात. शासनाने हे मोठ्या प्रमाणामध्ये वारकऱ्यांची सोय करण्यासाठी केलेलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते आधी. हे समोर जे दिसतंय हे संपूर्ण 65 एकरचा परिसर आहे आणि हा जुना सोलापूर रोड आहे. आणि ह्या नवीन पुलावरून तुम्ही आलात की लगेचच इथे हे भक्तनिवास आहे. चंद्रभागा नदीवरून जर तुम्ही आलात तर हा अलीकडचा जो रोड दिसतोय हा छोटा पूल, म्हणजे जुन्या पुलावरून तुम्ही आलात की ह्या छोट्या पुलावरून जुन्या पुलावरून वरती आलात की लगेचच हे भक्तनिवास आहे. आणि पलीकडे जो तो दिसतोय तो नवीन पूल आहे. हा सोलापूर रोड आहे, जुना सोलापूर रोड. तर लगेचच इथे हे भक्तनिवास आहे. हे बघा, श्री संत गणेशनाथ महाराज भक्तनिवास पंढरपुर. भक्तनिवास छोटं आहे पण खूप स्वच्छ आणि छान आहे. हे गेट आहे मोठंच्या मोठं सुरुवातीला आणि आतमध्ये भक्तनिवास आपण आता पाहणार आहोत. सुरुवातीलाच मोठा परिसर आहे, छान वरती मंडप वगैरे घातलेला आहे. इथे सुरुवातीला ऑफिस आहे त्यांचं, बसायला बागबीग ठेवलेले आहेत त्यांनी इथे. हे बघा, असं छान तुळशी वृंदावन आहे. एकूण 10 रूम आहेत. सुरुवातीलाच विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिर बघू आपण आधी. हे मोठाच्या मोठा हॉल आहे इथे, छान विठ्ठल मंदिर आहे. मूर्ती सुंदर आहेत, शिवाजी महाराज आहेत.
व्यासपीठ आहे. इथे छोट्या छोट्या कार्यक्रम होत असतात. छान फोटो सगळे लावलेले आहेत. आता आपण रूम बघू. एकूण 10 रूम आहेत. विठ्ठल मंदिराच्या पाठीमागे पण एक रूम आहे. मोठी आहे ही पण रूम. इथेही एक रूम आहे. ती जिना चढून जाऊ. वरती पण रूम आहेत. जिना सोपा आहे, फार काही अवघड नाही आहे. इकडे रूम आहेत सगळ्या. किती रूम आहेत इथून? इथे 10 रूम आहेत का? मोठ्या आहेत चांगल्या छान. आणि मग तुम्ही इथे काय चटई वगैरे आहे, म्हणजे गाद्या वगैरे नाही देत?
गाद्या वगैरे नाही आहे, चटई देतो असे.
नाही आहेत, साधं आहे. हां बरं.
गॅलरी.
इकडे गॅलरी आहे, इकडे रूम आहेत सगळ्या. तर ह्या 65 एकरचा परिसर आहे सगळा. वॉशरूम आहेत, इकडे वॉशरूम आहेत, इंडियन टॉयलेट आहेत आणि एक बाथरूम पण आहेत. पाणी 24 तास आहे. आणि गरम पाणी, गरम पाणी नाही, थंड पाणीच आहे, पण 24 तास पाणी भरपूर आहे.
गरम पाणी.
अजून दुसरा मजला, तिसरा मजला पण आहे. तिथे मोठी गच्ची आहे. स्वयंपाक वगैरे करतात का वारकरी मग इथं?
नाही, वरती नाही करीत कोणी. वरती फक्त हेच आराम करायला.
ही गच्ची आहे एवढी मोठी. इथेही वारकरी राहतात, विश्रांती घेतात. वरती बंद आहे, त्यामुळं गच्ची जरी असली तरी इथे वारकरी उन्हाळ्यामध्ये वगैरे जेव्हा कार्तिकी वारीच्या वेळेला आरामात इथे राहतात. हां बोला.
श्री संत गणेशनाथ महाराज भक्त निवास पंढरपुर, 65 एकर समोर. इथं आपल्याकडे समजा राहण्याची व्यवस्था आहे. आपल्याकडे प्रति माणसाला 100 रुपये घेतले जाते. Thank you.
तर असं हे संत गणेशनाथ महाराज भक्त निवास खूप छान आहे. माणसी 100 रुपये रेट आहे इथे आणि सोयी पण तशाच आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि तुम्हाला एका रात्रीसाठी वगैरे जर का यायचं असेल तर मंदिरापासून जवळ आहे. छोट्या पुलावरून जर तुम्ही आलात तर वाळवंटातून चालत सुद्धा तुम्ही येऊ शकता. इथे फार काही लांब नाही आहे. तर नक्की या आणि पंढरपूरला आल्यानंतर ह्या गणेश निवासला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.